PS फाउंडेशनच्या माध्यमातून Andheri विभागामध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येते. नागरिकांच्या आरोग्य समस्या सोडवण्यासाठी निवृत्त पोलीस अधिकारी Pradeep Sharma यांनी PS फाउंडेशनच्या माध्यमातून चालता फिरता दवाखाना उभा केला आणि याच माध्यमातून Andheri परिसरातील नागरिकांच्या आरोग्य समस्या सोडवण्यासाठी ते कार्य करत आहेत. याच संदर्भात PS फाउंडेशनचे अध्यक्ष Pradeep Sharma यांच्याशी आम्ही हा संवाद साधलेला आहे.
PS Foundation 7 ते 8 वर्षापूर्वी आम्ही एक याची स्थापना केली होती. मी आणि माझ्या काही मित्रांनी स्थापना केली होती. त्याच्यानंतर हळूहळू आम्ही बघायला लागलो की लोकांना जे मेडिकलच्या हेल्थ रिलेटेड डिफिकल्टीज फार असतात, गरीब लोक असतात, तर त्यांना डॉक्टर वगैरे एवढे लुबाडतात, तर आम्ही थोडीफार मदत करायचो. नंतर आम्हाला असं सजेस्ट करण्यात आलं की का नाही एक चालता फिरता दवाखाना, जे सिनियर सिटीजन असतात, लेडीज असतात, ते कुठे जाऊ शकत नाही डॉक्टरांकडे, किंवा त्यांचे म्हातारडी पाय दुखतात, गुडघे दुखतात, त्यांना चालता येत नाही. त्यासाठी आम्ही चालता फिरता दवाखान्याची ही स्कीम अंमलात आणली आहे. त्याच्यात आम्ही free medicines, free doctor consultation आणि जास्तीत जास्त सिनियर सिटीजन्स त्यांना ट्रीट करायचा प्रयत्न करतो. आम्ही याला कधीच ॲम्ब्युलन्सला कधीच सुट्टी देत नाही, कारण आम्हाला सुट्टी द्यायचं धाडसच होत नाही, कारण एवढे कॉल्स येतात आम्हाला. आणि Andheri मध्ये आम्ही सुविधा हे करतो. तर 3 वॉर्डमध्ये आम्ही दररोज सोमवार ते शनिवार 3 वॉर्डमध्ये आम्ही हा चालता फिरता दवाखाना, ॲम्ब्युलन्स विथ मेडिकल स्टाफ आमची फिरत असते. डेज फिक्स असतात, टाईम फिक्स असतो, वेळ फिक्स असते. आणि रविवारी आम्ही एक मोठा Medical Camp घेतो 9 ते 4पर्यंत. वेगवेगळे जे मंडळ आहेत त्यांचा आम्ही हे मदत घेतो आणि मोठे मोठे कॅम्प्स करतो. जे सिनियर सिटीजन लोकांना आजार असतात, खोकला असतो, सर्दी पळसं असतं, त्याचे पाय दुखतात, गुडघे दुखतात, पाठ दुखते, त्या सगळ्या ट्रीटमेंट्स आम्ही जे बेसिक ट्रीटमेंट्स आहेत ते आम्ही इथे करतो. जर एखादा मोठा आजार डिटेक्ट झाला तर त्या पेशंटला आम्ही चांगल्या ठिकाणी ॲडमिट करायचा प्रयत्न करतो. आणखीन काही संस्था आहेत त्यांच्यामार्फत आम्ही त्यांची ट्रीटमेंट करतो.
भारत विकास परिषद ही एक सामाजिक संस्था आहे, अराजकीय संस्था आहे. या संस्थेप्रमाणेच ही PS foundation ही एक संस्था आहे जी समाजासाठी खूप चांगलं काम करते. PS फाउंडेशनच्या माध्यमातून सध्या हा मोबाईल डिस्पेन्सरीचा उपक्रम राबवला जातो आहे, तो खूप उपयुक्त ठरतो आहे अशी माहिती मला मिळाली होती. असाच उपक्रम इतरत्र पण राबवण्याच्या दृष्टिकोनातून आणि हा उपक्रम कसा चालतो हे जाणण्याच्या दृष्टीने मी स्वतः इथं येऊन भेट केली. गेल्या एक महिन्यामध्ये माहिती मला अशी मिळाली की गेल्या एक महिन्यामध्ये जवळजवळ त्यांनी 6000 पेशंट्सला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन चेक केलं आहे. म्हणजे पेशंट्सच्या घरी दारी, दवाखाना आपल्या दारी अशी ही संकल्पना असं म्हणायला हरकत नाही. इथल्या स्थानिक लोकांनी त्याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि विशेष म्हणजे हे सर्व मोफत दिलं जात आहे. तर अतिशय चांगल्या क्वालिटीचे औषधं आहेत, डॉक्टरकडनं ट्रीटमेंट चांगली मिळते आणि गरीब जनतेला त्याचा फायदा होतो आहे. तर असे हे सामाजिक उपक्रम इतरत्र पण राबवण्याच्या दृष्टिकोनातनं मी आजही या ठिकाणी आलो होतो.
PS foundation के अध्यक्ष श्री Pradeep Sharma साहब ने एक Andheri विधानसभा के लिए एक चलता फिरता एम्बुलेंस दवाखाना उन्होंने चालू किया है, जो लोगों के लिए, जनता के लिए। आज जो जनता आप देख रहे हो पीछे गाड़ी में, आज जनता लोग काफ़ी लाभ ले रहे हैं गाड़ी, मतलब हर एक घर में से सभी को बेनिफिट हो रही है, मतलब दवा के लिए।
क्या क्या इलाज किया जाता है, क्या डॉक्टर की क्या फैसिलिटी होगा?
इसमें यहाँ पे डॉक्टर की फैसिलिटी सर्दी, खांसी, बुखार, बदन दर्द, कमजोरी, बीपी, ब्लड प्रेशर वगैरह ऐसे कई तमाम छोटी छोटी बीमारियों का इलाज किया जाता है गाड़ी में।
मेरा नाम मंजू संतोष गौड़ है। मैं PS foundation की को टीम की सदस्य हूँ। ये चलता फिरता दवाखाना जो सर ने शुरू किया, बहुत ही अच्छा इसका रिस्पॉन्स आ रहा है। हम हर एरिया में मुझे गुरुवार का दिन दिया गया हफ्ते का, मैं हर गुरुवार के दिन एक हफ्ते में एक एरिया में लगाती हूँ। इसका रिस्पॉन्स बहुत अच्छा मिल रहा है। जो पब्लिक बाहर नहीं जा सकती, जिनको प्रॉब्लम है, घुटने में दर्द, कुछ प्रॉब्लम है, उनके हम दरवाजे तक एम्बुलेंस पहुँचा रहे हैं और बहुत अच्छा इनका लाभ उठा रहे हैं पब्लिक।
माझं नाव डॉक्टर किरण डोंगरे आहे. आपण या विधानसभाच्या जे काय चालू आहे याच्यात चालता फिरता दवाखाना सुरू केला आहे PS फाउंडेशनच्या तर्फे. आपले Pradeep Sharma सर आहेत, त्यांनी हे चालू केलं आहे. मला गेल्या 20 वर्ष झाले मी प्रॅक्टिसमध्ये आहे आणि हे जो चालता फिरता दवाखाना आहे, माझे सर्दी, खोकला, ताप, शरीरातले जेवढे पण रोग आहेत, जेवढे बिमारी आहेत, त्या सर्वांचं औषधं या पे फ्रीमध्ये मिळते तुम्हाला. 4 ते 5 दिवसाची औषधं सर्व मिळणार आहे. याचा फायदा असा आहे की चालता फिरता दवाखान्यामध्ये मी जेव्हा आरेमध्ये गेलो तिथे खूप सारे असे वॉर्ड्स आहेत किंवा असे आड्याचे पाडगे आहेत, तिथे 5-5 किलोमीटर ना मेडिकलचं दुकान आहे ना दवाखाना आहे. पण हा दवाखाना तिथे जातो, त्यांच्या जवळ जातो आणि त्यांच्या घराच्या जवळ जाऊन त्यांच्याकडे औषधं गोळ्या देतो. 3-3 4-4 दिवसाची औषधं तर सर्व आतापर्यंत बरे झालेत. आतापर्यंत आम्ही 7 ते 8 हजार पेशंट बरं केलेत. हा संकल्प असा आहे की सरांचा की हेल्दी आपला जो वॉर्ड आहे हेल्दी Andheri चा, सर्व पेशंट लवकरात लवकर बरे झाले पाहिजेत आणि ही औषधं त्यांना फ्रीमध्ये मिळतात. असं नको व्हायला की माझ्याकडे पैसे नाहीत आणि मी औषधं केली नाहीत आणि तो आजार परत मोठा होऊन मग परत अजून मोठा होतो, म्हणजे कार्डियाक होतो किंवा किडनीला त्रास होतो. तसं काय न होता हे जवळच्या जवळ तेव्हाच्या तेव्हा 5 दिवसाची फ्री औषधी मिळणार, जेणेकरून जो पुढचा मोठा जो आजार होणार आहे तो होणार नाही, लवकरात लवकर बरे होतील पेशंट.
यावेळी PS फाउंडेशनचे सर्व सहकारी, सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.